बाजारला
दूध प्यायला आम्ही तीन टाइम दूध पितो. तुम्ही पिता का?
नाही दूध अहो, गुरांना मीच खाया करतोय का कोण करतोय?
तुम्हीच करताय बापू, तुम्ही हाय म्हणून चहा प्यायला मिळतोय.
नाही ते ह्यांच्याच मनाने वय समज. नाही नाही, काय नाही म्हणलं म्हणून किती फायदा घ्यावा माणसाचा.
बारक्या पोरागत ताटली घेऊन बसते.
बारक्या पोराचा नाही विषय, चपूळतो माझ्या जिबील जमत नाही, परत तिखट लागून देत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही एखाद्या बारीला माहितीच करीत नाही चहा.
म्हणजे माझं स्पष्ट बोलणं.
कारण तुझं पिते तू चहाला ठेवीना.
आपलं गार करून प्यायचं पितळीत. हा, मला ही सवय आहे नेहमी, नाही तर मग हिथनं जातं भाजत.
हे मला पण चहा प्यायचा होता.
बायला लय हसायला येतंय.
असू द्या, कसं असेल तसं, काय नाही हो का. आता निघालो, अश्विनी ती स्यापा ही उपटू लागायला, पण दिसली नाही माणसाल.
हम्म.
पण ती म्हणते हिडीव मध्ये मला नका दावू, म्हणजे असे म्हणते बरं का, म्हणजे मला नका दावू म्हणजे तुम्ही म्हणणार येत नाही, पण येते नाही येत.
ग बसा येत नाही नाही. कुठे येते तेव्हा नका खोटं बोलू.
असं द्यावं म्हणतो विनोदाने, उलट बोलतो थोडं मी प्रेमाने.
हो, उलट बोलतो.
आम्हाला संस्कार तसं आहे.
हा परत आणि जे जे त्याला कळतं काय म्हणतो ते मी परत विचार करतात 2 एक तास.
आम्हाला
नाही, मला लगेच कळतं तुम्ही.
<laughs> का तुला लागलंय कळायला, पण काय बायांना कळत नाही. आता राशीनला गेलो मी एक दिवशी, म्हणले राजू आबाई नाही होय आले आमची तिथल्या बाया बऱ्याच हिच्या भावजया ही आबाई म्हणतात हिला.
हम्म, हम्म. कसली राजू?
हं? मी म्हणलं, ती म्हणली काय म्हणली सांगू का?
हा.
ती म्हणली की तिला म्या म्हणलं तू येऊच नको गडबडीनं लगेच जाण माघारी ये.
चहा ते बस जायत नको बनव.
तो आठवडाभर राहा म्हणजे समध्याच्या गाठी पडतेल्या.
हम्म,
ती म्हणली परत मी गेलो फिरून आणि म्हणली तुम्ही काय बोलला
हम्म,
काय झालं का?
ह्याच्यावर आम्हाला कळानाच वाढूळ. मग आम्ही विचार केला, म्हणली लईच भारी बोलतात बरं का. म्हणलं नाही नाही जास्त नाही, मी पहिल्यापासून असाच आणि सगळी माणसं सांभाळतोय आम्ही, लबाड नाही, झाडाचं नाही काय नाही,
त्याच्यामुळे आम्ही जास्तच बोलायला शिकलोय. आम्ही झाडावलो चढावते ती, झाडाव चढावते ती, झाडाला खाली आता
हम्म.
सगळ्यांना सांभाळतोय. गहू केला 8 ठिकी झाली, ऐकून घ्या. बाजरी केली 10 ठिकी झाली. हे म्हणतात बापू काहीच करीत नाही.
हरभरा केला 7-8 10 ठेकी झाली.
हरभरा केला एक ठिक झालं आणि 1 रुपया मागित नाही कोणाला.
बरोबर आहे की
10 ठेकी
माझ्या मी हो
खायचं
हरभऱ्याची, 10 ठेकी गव्हाची,
लबाड नाही बोलायचं अश्विन.
खायचं सगळ्याच भागावताय.
हा सगळ्याच.
10 ठेकी हरभऱ्याची, 10 ठेकी गव्हाची.
आणि ही कुत्री बी आणि खायत हो, म्हणजे लबाड नाही खा.
अयो.
कुत्री बी 10 आहे ती,
10 10 नाही 4 आहे तीन ही पिलं आता, म्हणजे माणसं किती झाली विचार करा तुम्ही.
14 होती. 14 होती 14.
हं?
कुत्री 14 तरी
आणि परत म्हणतात तुम्ही कामच करीत नाही, ते पिव सुखाने पिकतंय का तिकडं?
माणसं 10.
हं?
माणसं 10 आणि कुत्री 4 पिली
हा असू द्या बापूसाठी
अरे आठ येतं.
8 8 8.
आता पितो आणि जातो. हा नमस्कार समद्यांना, आशीर्वाद माझा तुम्हाला, तुमचा मला देत जाओ.
हे रे बोल नको बाबा, व्हिडिओ काढतो.
हा तुमच्यामुळे मी टिकलोया, तुम्हाला बोलायसाठी नाही तर कवाच गेलो होतो.
खावा का नका ते कावळते. बरोबर आहे.
हा गेलतो तुमच्यासाठी बोलायसाठी राहिलोय मी. हा
हा, दिस.
आणि असंच राहा बरं का.
आणि राहणार, हा राहणार, कवा दोरी तुटल ती तो ठरवील.
कोई कुछ विचारते तुम्ही ना.
अहो तुमची दोरी तुटणार नाही कवाच.
हा
गोड बोला फक्त माणसांना.
मग काय.
आता गोड बोलल्या म्हणतात पैसा मागतोय काय जण.
अहो, जगायचं कसं ह्याची पंचायत पडली.
गोड बोलल्या पैसे लागतात.
गोड बोलल्यावर म्हणतात गोड काय मागाय आलाय कुणास ठेवू, पण मागित नाही बरं का कुणाला. हा. नाही मागाय.
तुला लागत का?
बाई पेत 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 हसते.
लय लय बोललो काय हो मी? नाही हो, लय बोललो.
बोल आता काय काय राहिलं बोलायचं? काय ठेवलं नाही तरी तुम्ही.
ठेवायचं काय?
एका दगडात सात आठ दहा आंब पाडते.
बोलायचं काय ठेवलंच नाही
टपा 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 एका दगड हल्ला की लय आंब पडते. मग सगळं गोळा करते.
बाकीच्यांनी काय बोलायचंच नाही.
असू द्या बापू.
असू द्या.
आमची
बापू खुश आहेत आमचं त्यांना.
खुश खुश.
हा.
नाही नाही, प्रत्येक जण आणि मी पहिल्यापासूनच खुश आहे.
हा.
बापू का खुश राहणार इकडे मी ना आता जायला लागली कोणाने पर येऊन.
असलं तरी खुश, नसलं तरी खुश. मग नसलं पैसे की आपलं जायापुरतं भिगवानापर्यंत असलं का नाही, भिगवानापर्यंत की पेट्रोल असलं आपलं 30 रुपये 20 रुपयाचं की बस.
हा. हा.
आणि लय असलं का नाही.
आणि तिथं गेलं का नाही, आमचं सोमराजे आहेत नेवशी, ऐकून घ्या, मंगा हाया आणि 10 विषयाला हाय आजीनाथ ही रोहिणी ही आहे, सगळे आहे.
हम्म. हम्म. सगळे आहेत.
मग ह्यांना म्हणायचं आपलं गडीभर वाटोळ बसायचं हो, बाता मारायच्या मारायच्या
हम्म.
आणि बहिणीचं नाव घेतलं ना मेवण्याचं नाही.
आणि म्हणायचं याला उलीशी अडचण होती अडचण, आणि मग घ्यायचं आपलं 100-200 रुपये, मग ते 500 देते.
दे इकडं भांडी.
नाही, सगळ्यांना माहिती झाले आता तुम्हाला.
आणि माहिती झाले. आणि मी माघारी दिला द्या गेलो बरं का, आमचं सोमराजी भिगवणचं मंगांती मंगा राशींची सुखादेव सायकराची पोरगी आहे. हा, तिचं माघारी द्या गेल्यावर म्हणली न ग माघारी, म्हणलं मी परत बी मागणार या, म्हणले परत बी देणार तुम्हाला पैसे. मी म्हणलं बरं आहे तुमच्या मनाने. मग आता मी मागायचंच बंद झालो.
बरोबर आहे, सारखं कसं मागायचं.
हा, पहिलं घेतलं नाहीत म्हणून एवढंच आपलं.
हम्म.
नमस्कार समध्यांना, झालं माझं बोलून, बस झालं आता.
नाही राहिलं असेल काय बघा.
नाही काय राहिलं, सगळं सांगितलं.
कुठलं आज राहिलं असलं तर काय सांगाव
बोलू दे की त्यांना.
गेलं उठून आता राग राग.
त्यांना बोलाय.
झालं, तू बोल.
असू दे, त्यांना आवडतं बोलायला व्हिडिओ.
आता आम्ही कुणाला बोलायचं? तुम्ही गेला उठून.
तुमच्या बरोबर बोलायला हाय आत्या असतात. बापू काय म्हणायला लागले की आत्या लगे आडवं बोलतात की बापू जास्तच बोलतात.
बापू आडवं बोलतात म्हणून मी आडवं बोलते मुदाम.
बापू
मला बी व्हायचं आवडतं आडवं बोलायला, त्याच्यामुळे बोलती. असू द्या, आमचं असं चेष्टा मस्करी चालते आपली.
असू द्या.